तळणाचं तेल असतं, त्यातले बारीक कण असतात. आपण तेल गाळून घेतो तरीही यातले बारीक कण तेलामध्ये पडतात. तसं होऊ नये म्हणून तेलाचं भांडं घेतलं, गाळणी घेतली. गाळणीमध्ये कापूस ठेवायचा, थोडासा पसरवून घ्या. कापूस ठेवला. तळणाचं तेल गाळल्यानंतर जे बारीक बारीक कण असतील, जाड असतील, ते ह्या कापसावर जमा होतात. आता तेल गाळून घेते. हे बघा, कापसावर हे सर्व जमा होतं. कापसावर जमा झालेलं तळणाचं जे बारीक सारीक आहे ते काढून घ्यायचं आणि कापूससुद्धा पिळून घ्यायचा. गाळण्याची.